कोल्हापूरचे बंटी उर्फ सतेज पाटील किंवा ठाण्यातले बंटी उर्फ जितेंद्र आव्हाड किंवा तिकडे चिमूर चंद्रपूरचे बंटी उर्फ कीर्तिकुमार भांगडिया आणि आता काल परवाचे बुलढाण्यातले बंटी उर्फ हर्षवर्धन सपकाळ. मला कोणीतरी सांगितलं की राजकीय नेत्यांचं टोपण नाव जर बंटी असेल तर त्यांना सत्तेत सहज संधी मिळते. अर्थात हे राजकारणातल्या साऱ्यांच्याच कानावर गेलेलं असल्यामुळे माझ्या कानावर हेही पडलं आहे की रावसाहेब दानवे आपलं टोपण नाव बंटी बंटी करून घेत आहेत. म्हणजे आता यापुढे त्यांना बंटी दानवे म्हणायला हरकत नाही. किंवा काही तर महिलांनी देखील आपलं टोपण नाव बंटी करून घ्यायचं ठरवलं आहे. त्यामुळे उद्या परवा जर चित्रा वाघऐवजी त्यांना बंटी वाघ म्हणायचं काम पडलं तर फारसं आश्चर्य वाटून घेऊ नका. किंवा बंटी खडसे किंवा संजय कुटेऐवजी डॉक्टर बंटी कुटे, या पद्धतीनं सत्ता मिळवण्यासाठी जे आतुर आहेत, उत्सुक आहेत, ते आपल्या टोपण नावामध्ये बंटी हे नाव घुसडून वेगळे होऊ शकतात. मित्रांनो, आज विषय आहे काँग्रेसच्या नव्या प्रदेशाध्यक्षांचा, म्हणजे बंटी उर्फ हर्षवर्धन सपकाळांचा. त्यावर वेगळं काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे. मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुम्हाला नेमकं सत्य त्या हर्षवर्धन सपकाळांविषयी येथे नक्की सांगणार आहे. उगवत्या सूर्याला सारेच नमस्कार करतात, डुबती न नैयाचं नाविक व्हायला कोणीही तयार नसतं. साधारणतः महिन्याभरा भरापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही म्हणायला नाना पटोले नंतर प्रदेशाध्यक्ष कोण, त्या काँग्रेसमध्ये, आपल्या या राज्याच्या काँग्रेस पक्षात अनेकांना थेट राहुल गांधींनी किंवा त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी अनेकदा विचारलं, आग्रह केला, प्रेमानं विचारलं, दम देण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येकानं नकार दिला. कोणीही प्रदेशाध्यक्षाची माळ आपणहून गळ्यात घालून घ्यायला तयार नव्हतं. एकदा एका नटीला कुठल्याशा उनाड मुलानं थेट स्टेजवर जाऊन पप्पी दिली. तिला राग आला, पण जेव्हा ती स्टेजच्या खाली उतरली तिला पत्रकारांनी विचारलं की तुला राग आला का, किंवा त्या उन्हाळ मुलानं पप्पी घेतली, तुला कसं वाटलं? ती म्हणाली, एखाद्यानं जबरदस्तीनं तोंडात साखर टाकली तर ती कडू लागत नसते. बंटी सपकाळांचं नेमकं तेच झालं आहे. त्यांना प्रदेशाध्यक्षपद अचानक गळ्यात पडल्यामुळे नाही म्हणायला आनंद झाला आहे. तर आज या डुबती नैयाचा नाविक थेट नवख्या नेत्याला किंवा राज्याच्या राजकारणात ज्याला फारसा अनुभव नाही अशा या नव्या दमाच्या नेत्याला त्या काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी पुढे केलं आहे, त्याला प्रदेशाध्यक्ष केलं आहे. बघूया हा नाईट वॉचमन नेमकी कशी कामगिरी करून दाखवतो. पण अनेकदा तुम्हाला माहिती आहे की जेव्हा अमुक एखाद्या दिवसाची क्रिकेट मॅच संपत असताना जर बॅटिंग करणारे खेळाडू लागोपाठ आऊट होत असतील तर एखाद्या नाईट वॉच वॉचमनला म्हणजे कुठल्या तरी आठव्या नवव्या क्रमांकावरच्या खेळाडूला बॅटिंग करण्यासाठी पाठवलं जातं. आणि आश्चर्य म्हणजे जो चार सहा ओव्हरमध्ये आऊट व्हायचा तो तब्बल शतक काढून मोकळा होतो. बघूया बंटी सपकाळ हे नेमके सेंचुरी काढून मोकळे होतात की शून्यावर बाद होतात. एखाद्या सरपंचाच्या वयानं आणि शरीरानं धोड झालेल्या पोटच्या पोरीचं जर लग्न होत नसेल तर सरपंच त्याच्याकडे सालदार असलेल्या तरुणाच्या गळ्यात तिला मारतो आणि घर जावई करून घेतो. मित्रांनो, काँग्रेसची अवस्था आज त्या सरपंचाच्या मुलीसारखी झाली आहे. म्हणजे एक काळ मला असा आठवतो की कोणत्याही पदासाठी आपल्या या राज्यामध्ये ते पद मिळवण्यासाठी राज्यातल्या नेत्यांची, कानाकोपऱ्यातल्या चौफेर नेत्यांची अक्षरशः झुंबड उडायची. जो तो हात पुढे करायचा, मला द्या मला द्या, लोचटपणे पद मागायचा. पण काँग्रेस त्यावेळी मस्तीत होती. ज्यांना अपेक्षा असायच्या त्यांना बाजूला टाकलं जायचं आणि एखाद्या नवख्या व्यक्तीला काँग्रेस पद देऊन मोकळी व्हायची. आज मात्र नेमकी त्याच काँग्रेसची अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणजे दिल्लीला गेल्यानंतर विश्वजित कदमांना जेव्हा प्रदेशाध्यक्ष होता का विचारलं तर ते आल्या पावली पळत सुटले. तीच अवस्था त्या सतेज उर्फ बंटी पाटलांची झाली. त्यांना जेव्हा कोल्हापूरला विचारायला गेले तेव्हा थेट ते उसाच्या फडात जाऊन लपले. यशोमती ठाकूर एखाद्या जादूगारासारख्या गायब झाल्या. पृथ्वीराज चव्हाण मी आता पार थकलोय सांगून त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. थोडक्यात काय, तर विजय वडेट्टीवार असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा या काँग्रेस पक्षात उरले सुरले जे कुठलेही नेते असतील किंवा होते त्या साऱ्यांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी आग्रह धरला, पण त्यातला कोणीही हे पद स्वीकारण्यासाठी तयार झाला नाही. शेवटी जबरदस्तीचा रामराम त्या बंटी उर्फ हर्षवर्धन सपकाळांना करण्यात आला. एका नटीनं लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्या सेक्सी नटीचा नवरा अगदी हनीमूनच्या दिवसापासून तिच्याकडे पाठ करून झोपायचा. क्षणार्धात त्याला झोप लागायची, तो घोरायला लागायचा. स्वाभाविक तिनं घटस्फोट दिला आणि दुसरा नवरा केला, तर त्याचीही तीच अवस्था. त्यानं केवळ त्या काळी शंभर रुपयांसाठी नसबंदी करून घेतली होती. काँग्रेसचं नेमकं तेच झालं. म्हणजे तुम्ही नवख्या आडवळणाच्या बंटी पाटलांच्या गळ्यात प्रदेशाध्यक्षपदाची माळ घातली, मग त्यापेक्षा ते नाना पटोले काय वाईट होते? निदान सतत चर्चेत असायचे, वादग्रस्त तरीही जबरदस्त होते. त्यांची एक स्वतःची स्टाईल होती. काँग्रेसमध्ये बऱ्यापैकी दरारा होता, विरोधक होते, पण तरीही नाना पटोले यांनी कसंबसं ते प्रदेशाध्यक्षपद निभावून घेतलं. पैशांची फारशी चणचण भासू दिलं नाही. कफल्लक काँग्रेसला त्यांनी याही कठीण परिस्थितीमध्ये सांभाळून घेतलं.
पण मित्रांनो, या दिवसामध्ये वाईट वाटतं की राज्यातल्या आणि देशातल्या एकंदरच काँग्रेसची थेट सिल्क स्मिता झाली आहे. बघा ना, जे या काँग्रेसच्या भरवशावर मोठे झाले, ज्यांनी सत्ता उपभोगली, पैसा मिळवला, ज्यांना सारं काही त्या काँग्रेसनं मिळवून दिलं, त्या काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद त्या सिल्क स्मितासारखं आज कोणीही स्वीकारायला तयार नाही. फार मोठी शोकांतिका गांधी घराण्यानं घडवून आणली आहे. काँग्रेसच्या या नवख्या प्रदेशाध्यक्षाविषयी तुम्हाला फारसं काही माहिती नसेल, पण हर्षवर्धन उर्फ बंटी सपकाळ फार वेगळा माणूस आहे. म्हणजे ज्या जिल्हा परिषदेमध्ये त्यांची आई कर्मचारी होती, त्याच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, बुलढाणा जिल्ह्याचा अध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला. मित्रांनो, वास्तविक बुलढाणा जिल्ह्यामध्ये नेत्यांमध्ये रसिकता फार अभावानं जाणवते. म्हणजे मला आठवतं की माजी मंत्री राजेंद्र शिंगणे त्यांच्याविषयी असं सांगतात की ते लग्न झालं तेव्हा मधुचंद्राच्या रात्री केव्हा तरी एकदा मोठ्यांदा हसले होते, त्यानंतर त्यांना हसताना देखील कोणी बघितलेलं नाही. पण असं एकही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये हर्षवर्धन सपकाळांचं काम नाही. ते प्रगतिशील प्रगतिशील शेतकरी आहेत. ते गेले पस्तीस वर्षे बाबा आमटेंच्या चळवळीत आहेत. किंबहुना दिवाळीच्या दिवसामध्ये सहकुटुंब आमच्या जळगाव जामोदच्या त्या सातपुड्याच्या पायथ्याशी जे आदिवासी आहेत त्या आदिवासींमध्ये जाऊन दिवाळी साजरी करतात. ते उत्तम लेखक आहे. म्हणजे जर ते पत्रकार झाले असते तर आमच्या पोटावर त्यांनी पाय दिला असता. सांस्कृतिक चळवळ चळवळ असेल, सामाजिक चळवळ असेल, राजकारण असेल, या साऱ्यांमध्ये फार वेगळ्या पद्धतीनं प्रभाव सोडणारा हा माणूस काँग्रेसच्या गळाला लागलाच कसा? कारण काँग्रेसमध्ये या पद्धतीची माणसं अभावाने आढळतात. बहुतांश या पद्धतीचे व्यक्तिमत्व तुम्हाला प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये साम सापडतात. एखादाच आनंद गाडगीळ पद्धतीचा हा हर्षवर्धन सपकाळ. बघूया कफल्लक झालेल्या राज्याच्या काँग्रेसचं नेतृत्व ते कशा पद्धतीनं यशस्वी करून दाखवतात. शरीराचा सापळा झालेला एखादा क्षयरोगी कसा असतो कसाबसा जिवंत असतो. राज्यातल्या काँग्रेसची नेमकी ती तशीच अवस्था आहे आणि या अशा काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद सपकाळांकडे चालून आलेलं आहे. जबरदस्तीचा रामराम म्हणजे एखाद्या तरुणीला गावातल्या सरपंचाकडून दिवस जायचे आणि उगाच आफत अंगावर नको म्हणून त्यानं आपल्याकडे सालदार असलेल्या गड्याशी तिचं लग्न लावून द्यायचं. ही नेमकी अशी अवस्था या दिवसात या नव्या प्रदेशाध्यक्षाची आहे. यातून जर सपकाळांनी मार्ग काढला तर ते नक्कीच खूप मोठे होतील, अन्यथा इतर संपलेल्या नेत्यांच्या रांगेत तेही एक दिवस जाऊन बसतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.